आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अमावस्या आज संध्याकाळी सहा वाजता सुरू होत आहे आणि उद्या दोन वाजेपर्यंत ही दर्श अमावस्या असणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण काय काय उपाय केले पाहिजेत ज्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येईल असे आपण उपाय बघणार आहोत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या केल्याने नक्कीच घरामध्ये आपल्या नकारात्मक ऊर्जा जी असते ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. आता बघा, अमावस्या म्हटलं की सर्वांना भीती वाटते किंवा तो वाईट दिवस आहे असं सगळ्यांच्या मनामध्ये असतं. तर लक्षात घ्या, कुठलाच दिवस हा वाईट नाही. माणसाच्या मनातली निगेटिव्ह एनर्जी जी असते किंवा निगेटिव्ह विचार जे असतात ते आपल्या घरामध्ये उतरत असतात आणि त्याच्यामुळे आपण असा विचार करत असतो. तर बघा, तर ही निगेटिव्हिटी, आपल्या मनाची निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक सात्विक, शुद्ध आणि छान असं वातावरण तयार होईल. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर त्या आपण केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्या घरामधलं वातावरण खूप चांगलं बनतं. तर या गोष्टी आपण कोणत्या आहेत ते बघणार आहोत. बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मीने वास करावा असं प्रत्येकाला वाटतं आणि आपण वेगवेगळे त्यासाठी उपाय देखील करत असतो. पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता करणे. अमावस्येच्या दिवशी अवश्य तुम्ही घराची साफसफाई करा, डीप क्लिनिंग करा. जाळी जळमटं झालेली असतात तर ती काढून टाका. याने देखील घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि कित्येक आपली कामं अशा स्वच्छता केल्यामुळे अडकलेली कामं आपली मार्गी लागतात. तुम्ही हा प्रयोग किंवा ही जी गोष्ट आहे ती दर अमावस्येला करून बघा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग देखील खुले होतात. त्याचबरोबर जी देवांची स्वच्छता असते ती देखील आपल्याला करायची असते. जर तुम्ही इतर दिवशी देव स्वच्छ करत नसाल तर अमावस्येच्या दिवशी अवश्य तुम्ही देवांची स्वच्छता करा. तुम्ही ज्या कोणत्या पावडरने देव स्वच्छ करत असाल त्या पावडरने स्वच्छ करा. त्यानंतर दही आणि हळदीने देखील असे देव जे असतात ते स्वच्छ करू करून घ्या. याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. घराची फरशी पुसत असताना देखील अमावस्येच्या दिवशी त्यामध्ये थोडीशी हळद, थोडेसे तीळ आणि गोमूत्र टाकून आपली घराची फरशी जी आहे ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्राचा वापर अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. इतर दिवशी गोमूत्र वापरत नसाल तर अमावस्येच्या दिवशी तरी या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकून घराची पूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. हळद आणि तीळ देखील थोडेसे टाकायचे आहेत.
हे छोटे छोटे उपाय आहेत, पण यांचा प्रभाव अत्यंत खूप चांगला आहे. तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करा. जरी तुमचा विश्वास नसेल तरी देखील या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतर याचा तुम्हाला फरक जाणवेल. आता बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. यासाठी तुम्हाला एक तमालपत्र, दोन लवंगा, कापूर आणि काळी मोहरी लागणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा घरामध्ये कुठेही अशा पद्धतीने एखाद्या वाटीमध्ये कापूर पेटवा आणि त्यामध्ये तुम्हाला जे आपण तमालपत्र म्हणजे तेजपत्र घेतलेलं आहे तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर दोन लवंगा टाकायच्यात आणि दोन चिमूटभर काळी मोहरी टाकायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जर अलक्ष्मी असेल तर ती निघून जाऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि सकारात्मक ऊर्जा देखील वाढते. आता बघा, पितृदोष कमी होण्यासाठी किंवा पितरांची शांतता होण्यासाठी, तृप्ती होण्यासाठी आपल्या घरामध्ये जो माठ असतो पाण्याने भरलेला तो या दिवशी स्वच्छ करून घ्या आणि या माठाच्या समोर आपल्याला एक पणती लावायची आहे किंवा एक दिवा घ्या तुम्ही आणि तो लावायचा आहे आणि या दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेला करा. असं केल्याने आपल्या पितरांची तृप्ती होते. असं म्हटलं जातं की भरलेल्या पाण्याच्या माठामध्ये आपले पितर वास करत असतात, त्यामुळे असा हा दिवा आपल्याला दर अमावस्येला लावायचा आहे. तुम्ही कणकेचा लावू शकता किंवा मातीची पणती एखादी करून ठेवा आणि तिथे तुम्ही लावा. जर तुमच्याकडे माठ नसेल तर जिथे तुम्ही पाणी ठेवता, पिण्याचं पाणी म्हणजे हंडे, कळशा, तिथे तुम्ही असा दिवा लावू शकता. दर अमावस्येला हा प्रयोग करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला जे पितृदोष असतात आपल्याला काही तर ज्यामुळे त्रास होतो किंवा पितृदोष असतात ते कमी होतात.
अजून एक उपाय आपण बघूया.
यासाठी आपल्याला कणकेचा दिवा लागणार आहे. मोठ्या साईजचा कणकेचा दिवा तुम्ही बनवून घ्या आणि यामध्ये मीठ न टाकता हा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि दोन मुटके देखील आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर साध्या तेलामध्ये तुम्ही थोडेसे तीळ टाका आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जोडवात यामध्ये टाकायची आहे. यामध्ये दोन मिरी टाकायच्या आहेत, काळी मिरी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला घराच्या दक्षिणेला लावायचा आहे. मग तुम्ही गॅलरीत लावा किंवा घराच्या बाहेर अंगणामध्ये लावू शकता. अशा प्रकारे दिवा जर तुम्ही अमावस्येला रात्री किंवा संध्याकाळी लावलात तर घराचा वास्तुदोष कमी होतो किंवा एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल तर ते देखील टळतं आणि आपल्या घराला जे नजर दोष किंवा नजर बाधा झालेली असते ती देखील कमी होते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करायचा आहे.
आता बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला खास करून आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यात आपल्याला अशा प्रकारे पंचगव्य मिळतं, पंचगव्य पावडर मिळते, स्वामींच्या मठामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला हे मिळून जाईल. असं पॅकेट तुम्ही आणून ठेवा आणि असं हे पंचगव्य जे आहे ते चिमूटभर प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे आणि अशा पाण्याने आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी आंघोळ करायची आहे. असं केल्याने बरेचसे जे दोष असतात लागलेले किंवा नजर दोष असतात ते निघून जातात आणि आपली आपली जे अडकलेली कामे आहेत ती देखील पूर्ण होतात. कारण गाईचं असं हे पंचगव्य जे असतं तर ते वापरणं अत्यंत पवित्र मानलं जातं. आता बघा, पंचगव्य तुम्हाला काही कारणांमुळे समजा मिळालंच नाही तर तुम्ही गोमूत्राचे तीन चार थेंब देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अशा पाण्याने आंघोळ करू शकता. आणि गोमूत्राचा वापर आपल्याला अवश्य करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये देखील ते शिंपडायचं आहे आणि कापूर घ्यायचा आहे, कापराची पावडर तयार करा आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर चौकटीवरती तुम्हाला शिंपडायचं आहे. असं केल्याने देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. त्याचबरोबर मोहरीच्या उपायाला अत्यंत अमावस्येच्या दिवशी महत्त्व आहे. तर काय करायचं आहे, मोहरी थोडीशी हातामध्ये घ्यायची आहे. मुलांना जर नजर दोष झालेले असतील किंवा घरातील एखादा सदस्य आहे सतत आजारी आहे किंवा काहीतरी नजर दोष झालेला आहे तर काय करायचे, थोडीशी मोहरी हातामध्ये घ्या आणि त्या व्यक्तीवरून किंवा तुमच्या मुलावरून डोक्यापासून पायापर्यंत ती तीन वेळा तुम्हाला उतरवायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे किंवा इष्टदेवतेचा जप करा आणि काही इडापिडा झालेल्या असतील तर त्या निघून जाऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि कापूर जाळून त्या कापरामध्ये ही मोहरी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर जेवढी मोहरी जळती तेवढी जळू द्या. राहिलेली मोहरी आणि जी राख आहे ती घराच्या दक्षिणेला लगेचच फेकून द्या. असं केल्याने नजर दोष आपल्या मुलांवरचा किंवा घरातील सदस्यांना झालेला असेल तर तो कमी होतो. आता बघा, बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आमच्या घराला नजरदोष होतोय किंवा विचित्र काहीतरी गोष्टी घडत आहेत. चांगला चाललेला जो व्यवसाय आहे तो अचानक बंद पडतोय किंवा मग चालेनासा होतोय, यासाठी काय उपाय करायचा? तर बघा, अमावस्येच्या दिवशी तुरटीचा उपाय आपण करायचा आहे. यासाठी तुरटीचे चार खडे घ्या आणि एखाद्या काचेच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये हे चार खडे वेगवेगळ्या भांड्यामध्ये ठेवा आणि तुमच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे तुरटीचा तुकडा जो आहे तो ठेवायचा आहे. असं केल्याने देखील घरामध्ये जे काही दोष असतात ते निघून जातात. ही तुरटी जी आहे ते सर्व जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती शोषून घेते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढते. त्याचबरोबर व्यवसाय जर चालत नसेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, काळ्या कापडामध्ये तुरटीचा तुकडा बांधून तो दुकानाच्या समोर तुम्ही लावू शकता. असं केल्याने देखील जो नजरदोष झालेला असतो तो निघून जातो. घराला देखील तुम्ही हा सेम उपाय करू शकता. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळ्या कापडामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तुरटीचा एक तुकडा जर बांधून ठेवला तर नक्कीच आपल्या घराला झालेला नजरदोष हा दूर होतो. त्याचबरोबर बिब्बा देखील तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. अमावस्येच्या दिवशी अशा पद्धतीने जर बिब्बा तुम्ही काळ्या धाग्यामध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ बांधला तर घराला नजरदोष किंवा वास्तुदोष होत नाही किंवा तुम्ही तुमच्या जवळ देखील असा बिब्बा ठेवू शकता. याने देखील आपल्या वर कोणतं संकट येणार असेल तर ते टळतं. तर अवश्य तुम्ही घरामध्ये अमावस्येच्या दिवशी बिब्बा हा आणून ठेवा आणि तो एखाद्या भांड्यामध्ये भरून जरी तुम्ही ठेवून दिला तरीही चालेल, कारण बिबा घरामध्ये असल्याने घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाहीत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या काही गोष्टी मी जर तुम्हाला ज्या सांगितलेल्या आहेत तर बऱ्याच जणांना त्याचा उपयोग होईल आणि ते देखील या ज्या गोष्टी आहेत त्या अमावस्येच्या दिवशी दर अमावस्येला करू शकतील.